ahmednagar शहरातील सय्यद घोडपीर दर्गा तोडून हिंदू मुस्लिम समाजाच्या भावना दुखविणाऱ्या दोन आरोपींना अवघ्या काही तासात ahmednagar पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक 24/8/2025 रोजी पहाटेच्या सुमारास ahmednagar शहरातील देशपांडे हॉस्पिटल पटवर्धन चौक येथे हिंदू व मुस्लिम समाजाचे श्रद्धास्थान असलेले धार्मिक स्थळ सय्यद घोडेपीर दर्गाचे अज्ञात काही इसमांनी तोडफोड करून नुकसान करून हिंदू व मुस्लिम धर्माचा अपमान करून समस्त हिंदू मुस्लिम धर्मीयांच्या धार्मिक भावना दुखविण्याचा प्रयत्न केला, तसेच दंगल घडवून आणण्याच्या उद्देशाने कृत्य केले आहे. याबाबत कोतवाली पोलीस स्टेशन येथे फिर्यादी नामे वसीम रऊफ खान राहणार पटवर्धन चौक, आनंदी बाजार, ahmednagar यांच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 761/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 298, 299, 324 4, 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन त्वरित स्थानिक गुन्हा शाखा ahmednagar, कोतवाली पोलीस ठाणे व तोफखाना पोलीस ठाणे येथील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची स्वतंत्र पथके तयार करून आरोपीचा शोध घेणेकामी सूचना व मार्गदर्शन केले. त्याप्रमाणे नेमलेल्या पोलीस पथकाने ahmednagar शहरातील घटनेच्या व परिसरातील विविध सीसीटीव्ही फुटेजचा अभ्यास करून घटनेत वापरलेल्या जेसीबीचा शोध लावला असता सदर जेसीबी मिळून आल्याने जेसीबी मालक अरुण गोविंद खरात राहणार समता चौक, सावेडी, ahmednagar यांना स्थानिक गुन्हा शाखा येथे बोलावून त्यांच्याकडून जेसीबी चालक बाबत विचारपूस करता त्यांनी सदरचा जेसीबी बबलू पाल राहणार बोरुडेमळा, भुतकरवाडी, तालुका जिल्हा ahmednagar यांच्या ताब्यात असल्याचे सांगितले. त्या आधारे जेसीबी चालक बबलू पाल यांचा व्यावसायिक कौशल्याच्या आधारे शोध घेतला असता तो बोरुडेमळा, भुतकरवाडी, तालुका जिल्हा ahmednagar येथे मिळून आल्याने त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदर गुन्हा केल्याचे कबुली केली. त्याचे साथीदार योगेश झोंड राहणार बोरुडेमळा, भुतकरवाडी, तालुका जिल्हा ahmednagar, सचिन दारकुंडे राहणार समतानगर, सावेडी, तालुका जिल्हा ahmednagar, दत्ता गायकवाड व इतर 3 हे 4 इसमांनी अशांनी मिळून केला असल्याचे सांगितले आहे. नमूद दोन्ही आरोपींना तसेच जेसीबी मालक अरुण गोविंद खरात राहणार समता चौक, सावेडी, ahmednagar यांना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी कोतवाली पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे पोलीस अधीक्षक ahmednagar तसेच वैभव कुलबर्मे अपर पोलीस अधीक्षक ahmednagar व श्री शिरीष वमणे उपविभागीय पोलीस अधिकारी ahmednagar यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखा कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी संयुक्त कारवाई केली आहे.